बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्याची. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे आहेत का, असा सवाल कोकाटे यांनी उपस्थित केलेला आहे. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची कृषी मंत्र्यांकडून पाहणी सुरू असतानाच त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करायचं आहे, ढेकळांचे पंचनामे करायचे आहेत का, घरामध्ये आणून ठेवलेल्या मालाचे पंचनामे होणार नाहीत, ते नियमात बसत नाहीत, असंही कृषी मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
चाळीतलं नाही, फक्त शेतात जे आहे त्यांचं.
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील.
त्यांचं.
शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.